अध्यक्ष महोदय, प्रमुख पाहुणे, माझे गुरुजन वर्ग आणि मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आदित्य संजय चौरे. मी इयत्ता चौथी शिकतो. आज पंधरा ऑगस्ट, भारताचा स्वातंत्र्य स्वातंत्र्य दिन. आपणाला स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. स्वातंत्र्यानंतर आपल्या देशावर अनेक समस्या अनेक समस्या बेतलेला होता. त्या सर्व समस्यांवर मात करत आज आपण कृषी, उद्योग, संरक्षण संरक्षण I T I T इत्यादी अनेक क्षेत्रावर मोठी उडी मारलेली आहे. मित्रांनो आपल्यासाठी मित्रांनो आपल्यासाठी ही प्रगती खरंच अभिमानाची गोष्ट आहे. शे- शेवटी एवढेच म्हणेल, चंद्रावर फडकवतो तीन रंगी तिरंगा माझा, चंद्रावर फडकवतो तीन रंगी तिरंगा माझा, जगजेता होतो आहे तीन रंगी तिरंगा माझा, जगजेता होतो आहे तीन रंगी तिरंगा.